आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत आमदार विक्रम पाचपुतेंचा वृक्षारोपण व वृक्ष संगोपनानं जन्मदिवस दिमाखात साजरा. 4000 वृक्षांचे वाटप केलेल्या शाळांना त्या वृक्षांचं संगोपन करण्याचं आवाहन, आमदार विक्रम पाचपुते यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे युवा आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांनी आपला जन्मदिवस जबरदस्त संकल्पना राबवून साजरा केल्यानं संपूर्ण राज्यात कौतुकाचा विषय ठरला आहे. आमदार विक्रम पाचपुते यांनी कार्यकर्ते व नागरिकांना आवाहन केले होते की जन्मदिनाच्या दिवशी कोणतीही भेटवस्तू न आणता आणायचे असेल तर फक्त भारतीय वंशाचे झाड आणावे व त्याचं रोपण करून अखंडपणे आपण स्वतः संगोपन करण्यात येईल असं आवाहन केलं होतं. यास उत्तम प्रतिसाद देत अधिकारी व कार्यकर्त्यांनी तसेच नागरिकांनी फुलझाडे, वड, पिंपळ, त्याचबरोबर विविध प्रजातीचे आंब्याची झाडे आदी प्रकारची झाडे भेट देऊन जबरदस्त संकल्पना राबवून हा जन्मदिवस साजरा केल्यानं कार्यकर्ते व नागरिकांमध्ये वृक्षांप्रती जागरूकता निर्माण केल्यानं संपूर्ण महाराष्ट्र राज्यात ही जबरदस्त संकल्पना कौतुकास पात्र ठरली आहे. बुके, श्रीफळ, भेटवस्तूंचा खर्च टाळला आहे, याचेही कौतुक कार्यकर्त्यांनी केले आहे. Daksh Times 24 लाईव्हने काही कार्यकर्त्यांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार. आज या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्याचे माननीय आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या वाढदिवसानिमित्त काष्टी या निवासस्थानी हारगुच्छाला फाटा देऊन या ठिकाणी चांगला उपक्रम राबवण्यात आला. या ठिकाणी आम्ही आंब्याचं झाड देऊन दादांचा या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दादांना अगदी मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते. आज या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्याचे आपले लाडके आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी वेगळा उपक्रम असा राबवल्यामुळे या ठिकाणी लोकांच्या तोंडातून कौतुक होत आहे.
आदरणीय श्रीगोंदा तालुक्याचे लोकप्रिय आमदार विक्रमसिंह पाचपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी या तालुक्यालाच नव्हे तर जिल्ह्याला दाखवला आणि आज त्यांच्या निवासस्थानी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य लाखो कार्यकर्त्यांची या ठिकाणी रीघ लागलेली आहे आणि त्यांनी जो हा स्तुत्य उपक्रम केला त्या उद्देशाने आम्ही श्रीगोंदा शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी विचार केला आणि दादांना जे आव्हान केलं त्या आव्हानाच्या झाडाच्या पूर्ततेसाठी आम्ही 24 तास ऑक्सिजन देणारं पिंपळाचं झाड या ठिकाणी निवडलं आणि दादांनी देखील या तालुक्याला ऑक्सिजन सारखं काम करावं आणि युवकांना असेल, मतदारसंघातील शेतकऱ्यांना असेल, सर्व मागासवर्गीय दलित बांधवांना या ठिकाणी विकासाच्या दिशेने वाटचाल करावी आणि त्यांना या वाढदिवसानिमित्त संपूर्ण श्रीगोंदा शहराच्या वतीनं विक्रमसिंह पाचपुते यांना मी लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार. आज या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय विक्रमसिंह पाचपुते दादा यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी एक निर्णय घेतला की आपण सर्व कामात अग्रेसर आहोत, परंतु आज कोरोनाचा काळ आपल्याला आठवत असेल, ऑक्सिजनच्या विना अनेक पेशंट दगावले आणि कुठेतरी पर्यावरणाचा समतोल राहिला पाहिजे. मग त्याच्या उद्देशाने त्यांनी एक 2-3 दिवस पोस्ट केली की माझ्या वाढदिवसानिमित्त कुणी हार तुरे कोणती मिठाई आणू नका, तुम्ही फक्त एक झाड आणा. आणि हा उपक्रम सर्व कार्यकर्ते या तालुक्यातील सर्व जनतेने मनावर घेतला आणि आज त्या निमित्ताने आम्ही सर्व कार्यकर्ते असतील तर आम्ही या ठिकाणी आलोत आणि हे पिंपळाचे झाडे, आंबा असे झाडे आम्ही आणली. त्याच्या उद्देशच एक आहे की ह्या झाडापासून फळ मिळलं पाहिजे, हवा मिळली पाहिजे आणि या दादांच्या ह्या कार्याला आमच्या सर्व कार्यकर्त्यांकडून पूर्ण पाठिंबा आहे आणि दादांना या निमित्त उदंड असं आयुष्य, उत्तम असे आरोग्य लाभो हीच पंढरीच्या पांडुरंगाच्या प्रार्थना करतो.
मी महेश दिलीपराव दरेकर, राहणार काष्टी.
आज 2 जुलै श्रीगोंदा तालुक्याचे युवा आमदार विक्रमसिंह बबनरावजी पाचपुते यांचा वाढदिवस. त्यांना प्रथमतः मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी हा एक सामाजिक उपक्रम म्हणजे सर्व जनतेला त्यांनी आवाहन केलं होतं की माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही हार बाकीच्या काही वस्तू आणू नका, त्या बदल्यात झाडे आणा. आणि कार्यकर्त्यांनी बी त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्वांनी झाडे आणले व ते झाडे दादांना वाढदिवसानिमित्त भेट दिली. भेट दिल्यानंतर ते झाडे म्हणजे दादांना देऊन दादांचं असं म्हणणं आहे की झाडे मी लावणार बी आणि झाडांचं संगोपन बी चांगल्या प्रकारे करणार आहे, नुसते झाडे घेणार नाही.
आमदार विक्रम पाचपुते यांनी ही संकल्पनेमागील भूमिका मांडली व कार्यकर्त्यांचे यावेळी आभार मानले.
सगळ्यात महत्त्वाचं, आज आता झाडं उपलब्ध झालेली आहेत, तर प्रत्येक शाळेला आम्ही 10-10 झाडं ही पोच केली होती. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की विद्यार्थ्यांकडनं त्या त्या शाळेमध्ये झाडं लागली तर नक्कीच त्या शाळेचा सुद्धा परिसर हिरवा होतो, हा उद्देश होता. आणि त्या अनुषंगाने जवळजवळ 5000 पेक्षा जास्त झाडं आतापर्यंत वाटप झालेली आहेत. आणखी काही झाडांचं वाटप सुरू आहे. त्याचबरोबर आता आलेल्या झाडांचं सुद्धा आम्ही नियोजन करतोय. आता एकदा सगळ्यांशी चर्चा करून की हे एका जागेवर लावायची सर्व झाडं का ठिकठिकाणी वाटून द्यायची, हा एक फक्त आता आमचा निर्णय राहिलेला आहे. पण उत्स्फूर्त असा प्रतिसाद कार्यकर्त्यांनी आजच्या या कार्यक्रमाला दिला. मोठ्या संख्येने आज वेगवेगळ्या प्रकारची रोपं, म्हणजे आपण त्यांना ज्यावेळेस आव्हान केलं त्यावेळेस आव्हान करत असताना ही विनंती केली होती की रोपं आणताना शक्यतो ही भारतीय वंशाची रोपं आणा, ज्याच्याने काय होतं की त्याला जे आपण म्हणतो संगोपन, तर संगोपन करायला सोपं जातं आणि आपल्या भारतीय वंशाची झाडं ही लवकर रुजतात आणि लवकर वाढतातही. त्यामुळे भारतीय वंशाच्या झाडांचं प्रमाण सुद्धा खूप जास्त आहे. म्हणजे आता जी काही आम्हाला काय म्हणणार शुभेच्छा म्हणून वृक्ष लोकांनी जी भेट दिलेली आहे त्यातली जवळजवळ 95% झाडं ही स्थानिक प्रजाती आहेत. काही 1-2-5% असे आहेत की जे इंडोर प्लांट्स असतील किंवा शोची प्लांट्स आहेत. बाकी जवळजवळ सगळेच हे भारतीय प्रजाती आहेत. म्हणजे काही काही तर एवढे मोठे वड आणून दिलेले आहेत, काहींचे चिंच, वड, पिंपळ असे चांगले चांगले रोपं दिलेली आहेत. त्यामुळे नक्कीच याचं संगोपन उत्तम पद्धतीने केलं जाईल आणि त्या दृष्टिकोनातून आमचं प्लॅनिंग करूनच करणार आहे. कारण एखादा नुसता निर्णय घ्यायचा असं नाही, आपण योग्य पद्धतीने तो निर्णय कसा इम्प्लिमेंट होईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. हे योगायोगाने काय होतं, मी कधी वाढदिवस साजरा करत नव्हतो आणि पावसाळ्यात माझा वाढदिवस येतो आणि हे दिवस वृक्ष लागवडीसाठी उत्तम दिवस असतात आणि पावसाळ्यात जर एखादं झाड टिकलं तर मग पुढे अडचण राहत नाही. त्यामुळे पूर्वीपासून आम्ही वृक्ष लागवड थोड्याफार प्रमाणात करत होतो, पण मागच्या 1-2 वर्षापासून आम्ही ज्यावेळेस रिप्लांटेशन केलं, म्हणजे परिक्रमामध्ये एक पहिलं वडाचं झाड हे लावलं, त्यानंतर 6 नवीन झाडं लावली, अशी 7 मोठी वड म्हणजे काहीशे वर्ष जुनी वड ज्यावेळेस आम्ही रिप्लांट केले आणि ते फुटले, त्यानंतर एक लक्षात आलं की स्थानिक प्रजातींना जर आपण महत्त्व दिलं तर याचा फायदा होऊ शकेल. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं तर आपल्या परिसरामध्ये एकतर आपण पर्जन्य छायेखालचा परिसर आहे आपला, आणि आपला मतदारसंघ हा पर्जन्य छायेखालचा असण्याचं कारण असं आहे की आपल्याकडे लो प्रेशर बेल्ट हा लवकर तयार होत नाही. तुम्ही सर्वांनी आपण जर पुस्तकात वाचलं असेल तर झाडांची संख्या मोठी असेल तर लो प्रेशर बेल्ट हा लवकर तयार होतो. त्यामुळे आपल्या परिसरात जर झाडं वाढली तर हा जो आपल्याला पावसाची अडचण होते ही होणार नाही आणि झाडं ही मोठ्या प्रमाणावर लागवड झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाला पाहिजे. मग आता वन खात्याच्या माध्यमातून तर कायम होत असतं, पण दुर्दैव असं होतं की त्याला वनवा पेटतो आणि लावलेली सगळी झाडं जातात. त्यामुळे आता याच्यावरती काय करता येईल, थोडंसं एक सोशल अवेअरनेस होईल आणि मुळात म्हणजे यामुळे कमीत कमी कार्यकर्त्यांमध्ये एक मानसिकता तयार होते की आपल्याला आता इथनं पुढं हार तुऱ्यांवरती वेळ घालवण्यापेक्षा या झाडांवरती लक्ष दिलं पाहिजे. एक सोशल अवेअरनेस पण क्रिएट होतो. म्हणजे ज्यांनी झाड विकत घ्यायला घेतले त्यावेळेस ते भेटीसाठी एक दिलं, स्वतःच्या घरासाठी दोन झाडं कोणी ना कोणी घेतलेली आहेत. म्हणजे भले ही संख्या जरी कमी असली तरी सुद्धा हे एक बदल व्हायला लागलेला आहे आणि हा बदल खूप महत्त्वाचा आहे. कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले. खरं तर आजचा म्हणजे अधिवेशनाचा दिवस होता, अनेकांची इच्छा होती की या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे, त्यामुळे आपण अधिवेशनाची आज एक सुट्टी टाकून मी अध्यक्षांची परवानगी घेऊन आज या ठिकाणी आलोय. खरं पूर्ण दिवस थांबायचं होतं, पण कालच भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष निवड झाली, त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या घरी बैठक ठेवलेली आहे आज रात्री. त्यामुळे त्या बैठकीला जाणं खूप गरजेचं असल्यामुळे मला मुंबईला जावं लागतंय, नाहीतर संध्याकाळपर्यंत सगळ्यांच्या भेटीसाठी उपस्थित राहणार होतो. दुर्दैवाने तिकडे जावं लागणार आहे, पण कार्यकर्त्यांचं जे दादांवर प्रेम होतं तेच प्रेम आज त्यांनी या ठिकाणी दाखवलं, त्याबद्दल खरं तर कार्यकर्त्यांचे सर्व श्रीगोंदाच्या जनतेचे विशेष असे आभार मानतो.
जन्मदिनाच्या दिवशी आमदार विक्रम पाचपुते हे सकाळपासूनच कार्यकर्त्यांमध्ये उपस्थित राहून शुभेच्छांचा स्वीकार करत होते. ही संकल्पना सर्वांनी आपल्याही जीवनात राबवून वृक्षारोपण व संगोपन करून पर्यावरणास हातभार लावावा, असेही मत आमदार विक्रम पाचपुते यांनी व्यक्त केलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live, Shrigonda, Ahilyanagar.